गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या. तर लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन अगदी तीन दिवसांनी होणार आहे. तर लाडक्या गणपती बाप्पाचे लाडके मोदक आपण नाही बनवणार असं होणारच नाही मैत्रिणींनो. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बनवणार आहोत आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचे लाडके मोदक आणि ते सुद्धा तांदळाची पिठी न वापरता आणि सारणामध्ये ओलं खोबरं न वापरता. तर आज आपण इथे बनवणार आहोत काजूचं सारण तयार करून. तर काजू मी इथे थोडेसे फ्राय करून घेतले आणि त्यानंतर आता हे मिक्सरमध्ये वाटूया. मिक्सरमध्ये वाटताना यामध्ये चिमूटभर वेलची पूड आणि चिमूटभर जायफळ टाकायचं आहे आणि यामध्ये टाकायचं आहे अर्धा वाटी गूळ. तर मी अर्धा वाटी काजू घेतले, त्या प्रमाणामध्ये अर्धा वाटी गूळ घेतलं. क्वांटिटीमध्ये कमी जास्त झालं तरी काहीही फरक पडत नाही मैत्रिणींनो. हे बघा छान आपलं मस्त असं दोन मिनिटांमध्ये सारण. आणि आता आपल्याकडे मोदक तयार करायचे आहेत पण तांदळाची पिठीच नाही, तर मग काय करायचं? तर मग आता इथे तांदळाची पिठी नसताना सुद्धा आपण एकदम मस्त छान अशी पारी तयार करणार आहोत. चला तर मग काय करायचं आहे ते बघूया. तर एका पॅनमध्ये मी घेत आहे हे बघा अर्धा वाटी दूध आणि ज्या वाटीने मी दूध घेतलं आहे ना त्याच वाटीने आपल्याला अर्धा वाटी इथे रवा घ्यायचा आहे. हा रवा बारीक रवा आहे, जर तुमच्याकडे जाड रवा असेल ना तर थोडा मिक्सरमध्ये फिरवून घ्या. तर तो रवा टाकलेला आहे आणि मी थोडंसं इथे टाकलेलं आहे तूप आणि थोडं चिमूटभर इथे मीठ टाकायचं आणि या, या छान असं शिजवून घ्यायचं. जवळपास हे शिजायला आपल्याला लागतील दोन ते तीन मिनटं. मंद आचेवर हे छान असं वाफवून घ्यायचं. हळूहळू जे हे मिश्रण आहे ना, रवा जो आहे ना घट्ट होण्यास सुरुवात होईल. चिमूटभर मी मीठसुद्धा टाकलेलं आहे. तर हळूहळू हे, हे बघा रवा छान असा फुलेल आणि हे दूध पूर्ण असं आटून जाईल. तर हे बघा आपला मिश्रण जे आहे ना पारीचं तयार झालेलं आहे. आता आपण हे गरम गरम असतानाच एका प्लेटमध्ये पटकन काढायचं. हे फार जास्त थंड होऊ द्यायचं नाही, नाहीतर मग याची पारी होणार नाही. तर हे गरम असतानाच प्लेटमध्ये काढायचं. आता हे गरम आहे तर मळायचं कसं, तर एक ग्लास वगैरे घ्यायचा, ग्लास किंवा वाटी, आणि पटकन याला अशा प्रकारे छान असं मळून घ्यायचं. मग हे ग्लासने तुम्ही मळता मळताच थोडं थंड होऊन जाईल. थोडं असं कोमट झालं ना की त्यानंतर मग आपण हे हाताने छान असं मळून घेणार आहोत. आणि हे मळताना आपल्याला फार जास्त पाण्याचा, तेलाचा वगैरे वापर करायचा नाही आहे. अगदीच खूप चिकट वाटत असेल तर थोडंसं तुम्ही इथे किंचितसं पाणी थोडंसं अगदी वापरू शकता. तर आता हे कोमट झालेलं आहे बऱ्यापैकी. आता मी इथे हातानेच हे छान असं मळून घेणार आहे. तर जर तुमच्याकडे वेळेवर तांदळाची पिठी नसली ना मैत्रिणींनो, तर अशा प्रकारे रव्याची सुद्धा तुम्ही अशी पारी करू शकता. अप्रतिम म्हणजे चव लागते याची आणि होते सुद्धा पटकन, फार जास्त वेळ लागत नाही. तर आता मी हाताने छान असं मळून घेते. तर हे आता कितपत मळायचं आहे, थोडं असं सॉफ्ट होईपर्यंत, याचा एकदम असा छान असा गोळा मऊ लुसलुशीत होईपर्यंत आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. हलक्या हाताने आपण हे मळायचं आहे.
तर हे बघा तुम्ही बघू शकता मी थोडंसं असं अगदी थोडंसं असं हाताला पाणी लावलं, कारण हे हाताला चिपकत होतं. तर अशा प्रकारे तुम्ही रव्याची सुद्धा इथे मस्त छान अशी पारी तयार करू शकता. पण एक खबरदारी घ्यायची आहे मैत्रिणींनो की हे गरम असतानाच आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे, नाहीतर मग याची पारी होणार नाही आणि मग तुम्ही म्हणणार की मग रव्याची पिठीची पारी झालीच नाही. तर मी अगोदरच सांगत आहे की हे गरम असतानाच आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. चला आता आपण हे मळून झालेलं आहे, बघा सॉफ्ट झालेलं आहे. हे मळण्यासाठी सुद्धा फार जास्त वेळ लागत नाही. आता एका रुमालने झाकून ठेवूया, नाहीतर हे मग कडक येऊन जाईल आणि आपली पारी छान होणार नाही. तर एक मी छोटा गोळा घेत आहे. गोळा हातावर अशा प्रकारे आपण याचा याच्या रेषा वगैरे असतील त्या पूर्ण आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. एकदम सॉफ्ट गोळा करायचा आहे. तर इथे तू ही जी पारी आहे ना तुम्ही हातावर पण करू शकता. मी हातावर केलेली आहे. जर तुम्हाला नसेल जमत ना, जर नवीन माझ्या मैत्रिणी असतील, नवीन गृहिणी, तर अशा प्रकारे आपण पोळ्या करण्याच्या पोळपाटावर सुद्धा ही पारी हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे. तर ही लाटताना थोडं किंचितसं तुम्ही तेल किंवा पाणी लावू शकता चिपकत असेल तर. अगदीच माझ्या नवीन गृहिणी असतील, नुकत्याच लग्न झालेल्या, तर नवीन मैत्रिणींना जमत नाही, तर अशा प्रकारे थोडं तेल किंवा तूप लावून, तेल तूप पाणी लावून थोडं हळूवार हाताने पारी लाटून घ्यायची. तर हे बघा आता मी हे कप आहे माझ्याकडे अशा प्रकारे, तर कपावर मी अशा प्रकारे ही पारी ठेवलेली आहे आणि हळूवार हाताने हे बघा याच्या कड्या पाडत आहे. अगदी सहजतेने होत आहेत, म्हणजे ज्या पहिल्यांदा करतील ना त्यांच्यासुद्धा कड्या एकदम सुबक जमतील. अशा प्रकारे हळूवार हाताने हे बघा अशा प्रकारे करायचे आहेत. तर ज्यांना हातावर पारी घेऊन कड्या करणे जमत नाही ना त्यांच्यासाठी ही पद्धत अगदी उत्तम आहे. तर हे बघा किती छान मस्त इथे पारी आपल्या कड्या झालेल्या आहेत मोदकाच्या. हे बघा तुम्ही बघू शकता किती छान अशा सुबक इथे कड्या झालेल्या आहेत. आणि आपली पारी म्हणजे आपली रव्याच्या पिठीची मी जी पारी केली ना, तुम्हाला वाटत असेल की ही फाटेल वगैरे, तर अजिबात फाटणार नाही, कुठे पण क्रॅक होणार नाही. बघा सहजतेने निघलेली आहे. आता यामध्ये भरा, तुम्हाला किती सारण भरायचं आहे, अजिबात फाटणार नाही ही पारी मैत्रिणींनो. तर हे बघा आता आपलं सारणसुद्धा तयारच आहे ना ऑलरेडी. हे सारण जे आहे ना मी केलं ते तुम्ही आठ दिवससुद्धा, आठ पंधरा दिवससुद्धा ठेवू शकता, अगदी अजिबात खराब होणार नाही. म्हणजे सारण करून ठेवा आणि जेव्हा तुम्हाला वाटेल की मोदक तयार करायचे आहे तर लगेच तुम्ही मोदक इथे तयार करू शकता. तर कारण हे जे मिश्रण आहे ना ड्राय आहे, ऑलमोस्ट नाईंटी पर्सेंट तर हे मिश्रण ड्रायच आहे, कारण यामध्ये ओला नारळ नाही आहे. ओल्या नारळाचं जे सारण असतं ना मैत्रिणींनो फार जास्त दिवस टिकत नाही, कारण ते ओलं नारळ बरेच दिवस टिकत नाही, खराब होऊन जातं. पण अशा प्रकारे जर तुम्ही काजूचं सारण वगैरे कराल ना तर हे बरेच दिवस टिकतं. हे बघा आता अशा प्रकारे हळूवार हाताने आपण ह्याला मोदकाचा आकार देऊया. हे बघा किती छान आपला इथे मोदक तयार झालेला आहे. तांदळाची पिठी न वापरता, साचा न वापरता आणि ओलं नारळ न वापरता अगदी मस्त इथे पौष्टिक असा मोदक तयार झालेला आहे. चला आता आपण सर्व मोदक तयार करून घेऊया. हे बघा सर्व मोदक मी इथे तयार करून घेतलेले आहेत. चला आता आपण आपले मोदक जे आहेत ना उकडून घेऊया. अर्धे इथं काम झालेलं आहे आपलं, अर्ध काम राहिलेलं आहे. तर एका कढईमध्ये मी पाणी गरम करून घेतलं. आता बऱ्याचशा जणांकडे मोदकाचा मोल्ड नसतो, तर त्यामुळे मी कढईवर कसं करायचं ते सुद्धा सांगत आहे. पाण्याला छान अशी उकडी आलेली आहे. एक चाळण ठेवलेली आहे. चाळणावर हा ओला केलेला रुमाल ठेवायचा आहे. एक कॉटनचा रुमाल घ्यायचा, त्याला ओलं करून घ्यायचा आणि तो चाळणीवर ठेवायचा आणि हे मोदक आता या रुमालवरती ठेवायचे. हे बघा अशा प्रकारे. तर हे मोदक थोडे दूर दूरच ठेवायचे, तसे जवळ ठेवले तरी काही चिपकत नाही. आणि हे मोदक चाळणीवर ठेवल्यानंतर थोडंसं आपण नाही का वरती असं पाण्याचे थेंब छिटे मारायचे, पाण्याचे छिटे थोडे. आणि त्यानंतर आता हे वाफवून घ्यायचे. तर किती वेळ वाफवायचे? दहा मिनिटं. दहा मिनिटाच्या वरती वाफवायचे नाही, कारण मग ते वातड होतात. तर मीडियम फ्लेमवर आपण हे मीडियम टू हाय फ्लेमवर हे दहा मिनिटं वाफवून घेऊया. तर हे बघा दहा मिनिटं झालेले आहेत आणि आपले मोदक किती मस्त इथे तयार झालेले आहेत. गरमागरम या खायला मोदक, लाडक्या गणपती बाप्पाचे मोदक इथे तयार आहेत. गणपती बाप्पा येण्याच्या अगोदरच मोदक तयार झालेले आहेत. तर हे बघा आता गरमागरम सर्व करूया. गरम आहेत मैत्रिणींनो. हे बघा किती मस्त आपले इथे मोदक तयार झालेले आहेत आणि आपले गणपती बाप्पा सुद्धा बसलेले आहेत मोदक खाण्यासाठी. तर संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि जर तुम्ही नवीन असेल ना तर अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी Marathi kitchen with Manisha या चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच साईडला बेल आयकन असते ना मैत्रिणींनो, नक्की प्रेस करा, कारण माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन त्यामुळे तुम्हाला पटकन मिळेल आणि पटकन तुम्ही सर्व रेसिपीज बघू शकाल आणि आपली भेट होत राहणार. आणि हाईपचं बटन दाबून सहकार्य करा. आणि हे मोदक तुम्हाला आवडले ना, हंड्रेड पर्सेंट गॅरंटीने सांगते की हे मोदक तुम्हाला नक्कीच आवडले असतील तर पटकन दाबून द्या लाईकचं बटन आणि हो शेअरसुद्धा करा तुमच्या फॅमिलीसोबत आणि तुमच्या कुटुंबासोबत, मित्रमैत्रिणींसोबत पटकन शेअर करा. हे बघा तुपाची मस्त इथे साजूक तुपाची धार सोडलेली आहे मी मोदकांवर आणि थोड्या ड्रायफ्रूट्सनी किंवा केसरनी तुम्ही हे छान असे गार्निश करू शकता. तर अशा मोदकाची तुम्ही ऑर्डरसुद्धा घेऊ शकता मैत्रिणींनो. पटकन ड्रायफ्रूट्स मोदक म्हणून तुम्ही असे ऑर्डरसुद्धा घेऊ शकता. पटकन होतात, फार जास्त वेळ लागत नाही.
आणि दिसायलाही किती अप्रतिम दिसत आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नेक्स्ट रेसिपीसुद्धा खूपच इंटरेस्टिंग असणार आहे मैत्रिणींनो, बघायला अजिबात विसरू नका. रोज संध्याकाळी आठ वाजता आपला व्हिडिओ अपलोड होते, तर बघायला अजिबात विसरू नका.